नमस्कार मंडळी, तब्बल 10 वर्षानंतर एक लोकप्रिय मराठी अभिनेत्री स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेत कमबॅक करत आहे. त्यामुळे या अभिनेत्रीची एंट्री पाहून प्रेक्षक देखील प्रचंड खुश झाले आहेत. मित्रांनो, येत्या 27 ऑक्टोबरपासून स्टार प्रवाह वाहिनीवर काजळमाया ही नवी कोरी मालिका सुरू होणार आहे. या मालिकेत अभिनेता अक्षय केळकर, अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर तसेच अभिनेत्री रुची जाईल यांच्या प्रमुख भूमिका आहे. मात्र यांच्यासह ज्येष्ठ अभिनेत्री प्रिया बेर्डे यासुद्धा या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. प्रिया बेर्डे या स्टार प्रवाह वाहिनीवर पुन्हा एंट्री घेत आहेत. या नव्या मालिकेत त्या कनक दत्ता ही भूमिका साकारताना आपल्याला दिसणार आहे. तसेच मालिकेत त्या चेटकिनीच्या आईची भूमिका साकारणार असून त्यांचा लुक पाहून प्रेक्षक प्रचंड शॉक झाले आहे. येत्या 27 ऑक्टोबरपासून रात्री 10:30 वाजता काजळमाया ही मालिका प्रसारित होणार आहे. तर मंडळी, ही नवी मालिका काजळमाया पाहण्यासाठी मी किती उत्सुक आहात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.